तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण चाललो आहे टर्फला. आपली दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण टुर्नामेंट ठेवले. तर व्लॉग असाच बघत राहा, व्हिडिओ एन्जॉय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या भावाला सबस्क्राईब करायला विसरू नका.
ये धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आपल्या प्रणव भाऊनी सांगितल्याप्रमाणे आपण टुर्नामेंटला चाललोय. आपण टर्फ बुक केलाय बारा ते चार. तर अं, आता साडे अकरा वाजलेत. तर टर्फची लोकेशन लांब असल्यामुळे आपल्याला अगोदरच निघावं लागतंय आणि पोरं पण येत आहे मागून. तर पुढे असंच बघत राहा पूर्ण व्हिडिओ आणि जसं तुम्ही लास्ट टाइम जे सपोर्ट केलात तसंच करत राहा. धन्यवाद.
आपल्या टुर्नामेंट आहे, तर चॅनल आताच बघत राहा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
भाई, टुर्नामेंट घ्या चाललोय.
आम्ही टुर्नामेंट खेळायला चाललोय आणि भाऊ कॅज्युअल.
भाईनी कॅज्युअल कॅज्युअल शूज घातले भाई. भाई यांनी शंकर भाई हे जे मागे मागे जे शंकर भाऊ आहेत, यांनी आपल्याला ही ट्रॉफी गिफ्ट दिली आहे.
अभी आपने ऐसा देखा है, हम अभी टर्फ को खेलने के लिए जा रहे हैं और बंदे ने कैजुअल शूज पहना है. बिल्ला भाई, जरा डायलॉग बताओ.
गरीब है भाई, गरीबी है भाई. आठवां जन्म हमारा था ना, सात जन्म तक सब पैसे वाले थे.
हमारी सात जन्म अमीरों में पली थी.
अमीरों में वो आठवां जन्म मेरा हो गया.
गाइस, हम लोग टर्फ पे पहुंच गए. ये हमारा टर्फ है. इधर हम सुबह चार बजे तक खेलने वाले हैं.
बिल्डिंग करतो.
मेन बॅट्समन, मेन बॉलर, ऑलराऊंडर.
नाही नाही,
ते जाऊ दे. ए मेन ओनर, टीम ओनर आहे, कर्णधार.
जोपर्यंत बरोबर खेळणार नाही त्याची गाण मारून त्याची पद्धत.
<laughs> परत परत एकदा एकदा. दहा हजाराची तुझ्याकडे पाचशे रुपयात काय अकाउंटला? अरे, पाचशे रुपयात अकाउंटला फुल. तर मित्रांनो, बघू शकता, आपली बाराची बुकिंग होती, पण अं, अर्धा तास डिले झाल्यामुळे हे लोक साडेबारा वाजेपर्यंत खेळणार आहेत. नंतर आपली टीम साडेबाराला खेळणार आहे.
नाही तर
आपली टीम फुल
नाही, ती मागच्या वेळची पण झाली.
ए बंद केली
नाराज
नाही, पाठवून
एंट्री.
झाली आहे, कारण आपलं बारा ते चार बुकिंग होते.
आहे आहे एंट्री, आवाज येतोय.
हमने तो दुख देखा है भाई, गरीबी देखी हमने.
कुठनं एंट्री आहे आणि आपली टीम इथं बसलेली आहे भाई फुल. म्हणे भाई, कसं वाटतं तुला?
मला एकदम छान वाटतंय.
काय बरं वाटतं? अर्धा तास डिले झालाय आणि तू बरं वाटतं बोलतोय.
तुझी टीम नंतर दाखव, आमचा ओनर दाखव.
हा, हे मेन ओनर आहे.
नमस्कार.
हा, रा- राज दोन प्लेअर शंकर चव्हाण जे आहेत, हे शंकर चव्हाण हे इंडियन टीमचे सिलेक्टर शंकर चव्हाण आतमध्ये बसले आहेत.
जोरात लावायची. हे आणले तर मग सत्तर
सिलेक्शन चालू आहे त्यांचं. इंडियन टीमचे सिलेक्टर शंकर चव्हाण.
आणि हे इंडियन टीमचे सिलेक्टर बघायचे का तुला? हे बघ, हे बघ.
आबा हारवाला आपल्या जगूला घे, जगू आलाय जार घेऊन.
हा हेल्मेट वाला कोण आहे रे?
जगू पाटला, जगवाला
ए, त्याला पण घे. शक आई, आता आपल्या थोड्या वेळात आपली टुर्नामेंट चालू होणार आहे.
कॅप्टनला दे ते दोघं, तुझा काय संबंध? नाही नाही, ते दोघं करतील.
ए ए कॅप्टन, कॅप्टन कमॉन.
अरे आई धावाडे जगे आहे घे.
ए करणार रे. ए इकडे बघा, इकडे बघा.
पहिला हात
अरे इकडे या ना, इकडे. ए इकडे उभा राहा जग्या. Three two one go.
टाळ्या वाजवा.
Ganpati Bappa Mangal Murti.
Rear side mister Jagdish. अभी यहाँ पे टॉस की कॉल हो रही है और जगनेश भाई टॉस उड़ा रहे हैं आणि टॉस उडवला आणि सागर होतेकर काटा बोललेले आहेत आणि इथे काटा आलेला आहे. सागर होतेकर जिंकलेले आहेत. काय तुम्ही काय घेणार? काय घेणार तुम्ही?
आमचे पोरं बोलतील ते.
नाही, तुम्ही बोलाल ते, तुम्ही बोला काय पाहिजे?
Fielding fielding.
Fielding बोलले, फिल्डिंग बोलले. खाली बघे.
घाल घाल.
पुढे नको जाऊ ना.
गणपती बाप्पा.
ए, म्हणे, तू काय करतोय?
तू त्यांचा कॅमेरा आहे.
पण्या चांडो. आपली आता टुर्नामेंट चालू होणार आहे आणि फुल फिल्डिंग सजलेली आहे.
माझी टाक्याची तुलना केली आहे राग
ए भाई, फिल्डिंग फुल सजलेली आहे. आणि हे जिगर the bowler.
तर राकेश शेडगे त्यांना कधी चौथ्या पाचव्या नंबरला टाकला, त्यांना राग आला.
हा,
बरं, माझी तुलना तर टाक्याशी केली बोलतायत.
बॅट्समन कोण आहेत? बॅट्समन रेडी आहेत का आपले? कॅप्टन कॅप्टन रेडी आहेत त्यांच्याकडनं पाण्या विकेटीसाठी.
कॅप्टन बोल.
आणि इकडं आपले दोन बॅट्समन सज्ज, Shankar the umpire, Jigar the bowler. आणि ही पहिली सुरुवात रायगडचा टायगर जिगर शेडगे. पहिला बॉल, पहिला एक रन, एक रन आलेला आहे. एक रन लिहून ठेवा अंपायरनी. दुसरा बॉल आणि कॅचची कोशिश, आ not out.
हा. पहिला चेंडू आणि आतमध्ये आतमध्ये आलाय आणि पहिला चेंडू नो नो आहे ना. आणि पाण्या इथं गोट्या पकडत आहे.
वंडी गेली ना आताची वंडी आहे ना.
काय एक रन आहे. वरणा आउट आहे वरणा. पोरांना नियम नाही माहित आणि टब बुक करतायत. हा हा बॉल तरी होतो खाली.
अरे आपण
अ, गाय! नाही नाही
हा मग काय तीन रन लागला की
आपला विकेट किपर नीट ठेवावं लागेल. शॉट, चौका चौका चौका. धाव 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 धाव. ए धाव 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 धाव. अरे थांब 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 थांब. चार बॉल नऊची मॅच. हा घे घे दोन घे.
ए घे बाबा दोन येतात चल.
टाका सूट
आई सुट नाही टाका यार बाबा तुझ्या गांडीत पाय.
घे ना. अरे सूट. थांब थांब.
ए तीन रन आताचे तीन रन.
तीन रन आहे आताचे. सहा रन पाहिजे. विपुलदा चार बॉल सहा पाहिजे.
बाबा होईल
ओय ओय भाऊ बोलला ओय.
सेम दे, सेम दे. आता ठेव, आता ठेव, आता ठेव, आता ठेव,
टाक्या तीन पाच पाच.
आईसा हा धाव. थांब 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 विपुलदा विपुलदा
आता ठेव.
एक सिक्स मारायचं कंपल्सरी.
नाही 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 नाही
सेम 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 ठेव, सेम.
बाबा चौका येऊ शकतो.
जिगरदा काय चेंजेस नको करू.
एपाला मागा काय कशी मारू शकतो.
काही चेंज नको करू, काही चेंज नको करू.
शॉट. अरे धावा ना, धावा धावा.
इकडे दोघं हे कॅप गण्या भेटली, गण्या भेटली, कोंबडी भेटली.
हे लेगी कोणच नाही दादा आपला, लेगी कोण नाही आपला.
अरे लेगी कोण आहे?
मग तेच बोललो, लेगी कोण नाही.
ए बाबू लेगीचा इथं नको लावलं, तिथं जा, पण काय
हे अरे पहिले रनगी रन्नी रन्नी रन्नी.
तीन रन हा मान, ए तीन रन,
दोन बॉल चार.
दोन चार. आपल्या एक्स्ट्रा जास्त गेले. ते नंतर बघू, खॅप खॅप ते नंतर बघू, पहिला धाव. ऍक्टिव्ह आहे इकडं आपला.
नको. चल चल व्हिडिओ आले चल.
पाण्या ऍक्टिव्ह आहे, नको आण्या नाही
सतरा चार बॉल
आण्या आमचं सांगायला लागते आण्याला पुढे आण्या.
सतरा
अठरा रे, पाच बॉल, पाच बॉल अठरा.
नाही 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 हे गाण्या लवकर येऊ, गाण्या लवकर येऊ.
लफडे होती.
तीस पाहिजे, तीस, बारा तीस, बारा तीस पाहिजे रे गेल.
अहो, ओंकार दा बॉल सोड.
सांगतोय आपण बॅटिंग घेऊ तर बॉलिंग घ्या, बॉलिंग घ्या.
एकच सव्वीस.
चल शॉट आहे.
तीन सव्वीस रे. अजून दोन बसले. तीन सव्वीस, तीन सव्वीस.
ए इथं बघ पाण्याला.
एकतीस. चौका. सत्तावीस चार पाहिजे.
आले आले आले.
शाबास. ए, ए, गेले बॅटिंग आहे तुला कॅप.
भाई शेवटची मॅच, शेवटची मॅच आता आमचा संपलेला आहे कारभार. ज्यात कोण रेकॉर्डिंग केली नाही.
दाखवा हारलेली टीम दाखवा.
ही हारलेली टीम आणि
नेक्स्ट टाइम.
आणि हा मेन कर्णधार आमचा.
अरे काय होतंय तुला? नो टाकतोय.
आपण नो आहे.
लाईनीवर आहे, नो आहे.
व्हिडिओ व्हिडिओ दाखवू काय तुला?
Better luck next time. आमची गिरली साहेबांना, साहेबांना आमच्यात त्यांचा साहेबांचा रेकॉर्ड आहे. गेल्या सीझन ज्या टीम मध्ये होते ती टीम हारलेली असे बोलतात पोरं.
पोरं.
आई झोवली, कोशिश तर करतोय लास्ट पर्यंत.
चला.
चला हे आपण निघूया ना, यांची ट्रॉफी घेऊन ये.
ते काय फोटो काढ रे. त्याला झोपायचं आहे.
भाई झालेले आहेत रात्रीचे साडेचार वाजले.
अरे आला कोथिंबीर पण आलाय.
आयुष्यात हा सुख कधी येणार? ठीक आहे भाऊ.
एक- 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 एक-
ह्यो हारलेला आहे तरी ट्रॉफी सोबत फोटो काढतोय.
शंकर विप्या भाव कधी येणार?
हे दोघं एका टीम मध्ये.
नाही, नाही, नाही. तो शंकर एक वेळा जिंकलाय कोणी.
चार वर्ष माणसांनी लगातार मॅन ऑफ the series घेतले. ए मॅन ऑफ the series वाला माणूस आहे.
अरे
ए, आ गेल्या वर्षी टीम मध्ये होता, तुम्ही तिला मारलात.
ए man of the series, man of the series कशी माहिती का? ह्यो ज्या टीम मध्ये आता ती टीम जिंकतच नाही.
ए भावड्या, आई आई मी काय बोलतो, तू आजची ती व्हिडिओ बनवली बघ,
जिंकणार.
हा,
तर बावीस तेवीस चोवीस हरली प्रत्येक टीम मध्ये भाऊ आहे आमचा भाऊ.
दादा
तुम्ही दोघं ज्या टीम मध्ये ती टीम हारते.
नाही नाही, ह्यो जिंकलाय, हारलाय, हारलाय.
नाही, मी दोनदा जिंकलोय, मी दोनदा जिंकलोय. मी गेल्या वर्षी गेल्या वर्षी पण जिंकलो आणि आपण पहिल्या वर्षी.
बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सहा वर्ष भाई हारलाय.
सॉरी बोलायला विषय संपतो.
सॉरी.
आपला सॉरी मोठा आहे.
काय
चला फायनली
आता नाश्ता नाश्ता करायला, नाश्ता करा पब्लिक.
अभी दबा के खाऊंगा ना.
तुम दबा के खाओगे, हम पेल के खाएंगे भाई. आई निघालो नाश्ता कराय. रात्रीचे साडेचार वाजले, पोर येत आहे ग मागून ग, तू सांभाळ एक विराय. कसं वाटलं गाणं भाई? पूजा
सकाळचे चार वाजले, चार साडेचार साडेचार वाजता.
साडेचार.
थंडी काय नाही, ऊर्जाचा लेवल आहे. जिंकून आलोय, करून दाखवलं, घरच्यांचं स्वप्न पूर्ण केलं.
बस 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 बस, बेकार क्रिएटिव्हिटी. पुढे रे पुढे रे, दिसत नाही, पण आम्ही जिंकून दाखवणार. खतरो के खिलाडी.
हे हात दाखव हात.
तू बोलशील तिकडे जाऊ रे. जगू हँडसम बॉय.
ए जग्या,
त्या रस्ता माहित नाही, टाकतायत कुठून पण.
ए त्या आण्याला लवडा.
हे तो आण्या राहिला मागे, एक माणूस मागे थांबलाय, बाकी सगळे गेलेच पुढं. भाई आता करायचं काय?
फोन कर आण्याला फोन.
तो कैसे लगा मॅच खेल के?
माहित नव्हतं. गांजा आणि गाण्या दोघं तिकडे पुढे गेलेले.
आपण घ्या, आपण हारलोय पण आपण हारलो नाहीये. पहिली मॅच पाचशे पाचशे रुपयाची होती आणि पहिल्या दोन्ही आपण जिंकलोय.
पहिला पाच
सिरीज सिरीज येत जात राहते रे, सिरीज येत जात राहते.
पहिला पाचशे रुपये द्यायला सांग.
तो तुमचा कॅप्टन देणार आहे पाचशे रुपये.
आपला आ कॅप्टन नाही, साहिल देणार, साहिल.
ठीक आहे ना आमचा काय
बाकीचे लोक पुढे चालली आहेत. नाश्त्याची घाई. भाई टाणा मार्केटला आलोय. टाणा मार्केट पूर्ण आता आपल्या कब्जेमध्ये. टाणा मार्केट आपण विकत घेतलंय बघा. एक पण गाडी नाही भाई, आपल्याच गाड्या. एक रिक्षा आहे फक्त आणि त्या आपल्याच गाड्या. तू एन्जॉय जाम केलंय आपल्या जगा भावाने भाई. बॉलच बॉल पकडवता भाई. मस्त आपला मेंदूवडा बेस्ट मेंदूवडा खायला आलोय.
मेंदूवडा
हा ओमकार आहे, ओमकारला मेंदूवडाच पाहिजे.
लागलं तर नंतर घेऊ.
पेमेंट इंडिव्हिज्युअल असेल हा भाई. हो भाई,
पेमेंट का भी बात है क्या?
माझा आहे, तू घे. भाई ये आ गया, मस्त खा रहे लोग. पहिले खाऊ द्या, नंतर आपण व्हिडिओ काढू. चला बाय.
अर्धा त्याला दिला, मला चिपकवले भेंडी.
भाई नाश्ता झालेला आहे, नाश्ता झालेला आहे आपला. आता निघतोय.
जगाला द्यायचे ना बोलतो लवडा देतोय जगा ऐक.
चला मग मित्रांनो, आता झाला आपला नाश्ता वगैरे. आता आम्ही घरी निघालोय. घरी जाऊन झोपणार. फुल दोन तीन वाजेपर्यंत. किती वाजेपर्यंत पाण्या?
मला उठायचं आहे बाबा, याची रूम बघायला जायचं, रूम बघायला जायचं.
काय रे काय पाण्या आपला रूम बघायला जाणार आहे भाई. पाण्याची नवीन रूम.
माझी नाही याची.
अच्छा विपुलदाची, सॉरी विपुलदाची नवीन रूम येणार आहे. तर चला आता हा ब्लॉग इथं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, गुड नाईट.